फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. संध्याकाळची गुड इव्हनिंग. तर काय म्हणताय, संध्याकाळचं चहा पाणी झालं, स्वयंपाकाला लागले असतील. हे बघा, आम्ही लागलो स्वयंपाकाला. 7 वाजले. म्हटलं आता स्वयंपाक करा, दिवाबत्ती पण करायची आहे. तर बघा, आमचं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज हिमांशी म्हटलं खिचडी भात बनव मम्मी. मला वाटतं 5-6 दिवस झाले ना आपण नाही बनवलं, 5-6 दिवस झाले नाही बनवला. आणि तिथे मी काय केलं, मला झाली आहे सर्दी. की सर्दी झाली आहे, तर सर्दीने डोकं पण दुखतंय, हातपाय पण दुखत आहे, थोडंसं गुदमरल्यागत होते. हे काय आहे, आमच्या इथे मच्छर खूप होते. ऑल आउट लावून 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 सर्दी झाली. आणि नेमकं त्या दिवशी ग्रेप्स घेतले, तर ग्रेप्समुळं पण खूप ग्रेप्स खाल्ले, अजून खातोय हे ग्रेप्स. हे बघा, ग्रेप्स काढून ठेवले पप्पांसाठी, त्यांना फ्रीजमधलं नाही आवडत. तनुच्या पप्पांसाठी त्यांना ग्रेप्स फ्रीजमधले नाही आवडत. हे टमॅटो धुवून ठेवले. इथे बोरं पण घेतले होते, तर बोरं काढले. म्हटलं आता कोण खाईल खाईल, नाही तर दिल फेकून, सुकून गेले बोर, नको वाटते. तर इथे बघा, मी कोथिंबीर निवडली. बरेच दिवस झाले आणली होती. फ्रीजमध्ये कितीही नीटनेटकी ठेवली तरी त्याला थोडंफार पाणी सुटतंच. तर बघा, इथे चाललं आहे माझी स्वयंपाकाची तयारी. तर इथे स्वयंपाकाला खिचडी भात करणार आहे. कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता आणि हे तांदूळ मुगाची सालीची डाळ आहे, त्याची खिचडी करणार आहे. आणि हे सकाळसाठी डब्याला म्हटलं मूग भिजवा, सकाळी डब्याला मुगाची भाजी करणार आहे. आणि इथे चाललंय माझं, हे काय आहे, हे चाललंय दुधी भोपळा, दुधी भोपळ्याचा हलवा. हे तनुचे पप्पा दुधी भोपळ्याची भाजी खात नाही, तर म्हटलं असं दुधी भोपळ्याचा हलवा बनवा, कारण दुधी भोपळा खाल्लेलं छान असतं आणि खायलाच पाहिजे. म्हणून मी दुधी भोपळ्याची भजी पण करतात, पण म्हटलं नको भजी, तेलकट तेलकट, तेल संपलेलं की ते मला म्हणतात तेल तू खूप संपवते, तर तेल तू खूप वापरते. <laughs> म्हणून दुधी भोपळ्याचं म्हटलं आता हलवाच बनवा. तर आता तनिष्का ट्युशनमधून येईल, तर म्हटलं बनवून ठेवा, तिला आता चहा नको द्यायला. आणि नेमकं तिने दुपारी 12 वाजता चहा पिली. हे बघा, माझा हलवा चालला इथे, कधी गाजरचा कधी ह्याचा, छान लागतं ह्याचा पण. आता हे दुधाचं शिजवायचं, छानपैकी दुधात शिजवणार आहे. मस्तपैकी शिजून झाला की थोडंसं शिजत आली की मग त्यात साखर टाकायची, कारण साखर आता लगेच टाकली ना की खूप पाणी होतंय, मग ते शिजायला आटायला जरा वेळ लागतो. चला आता मित्रांनो, हे बघा आमचा स्वयंपाक झाला. स्वयंपाक पकत बनवलेले खिचडी. आता तनुचे पप्पा म्हटले मी उशिरा येणार आहे, म्हणून आता आम्ही जेवण करून घेतो. तर चला तर मित्रांनो, तुम्ही या जेवायला. आता सगळे आम्ही इथे बसतो आहोत जेवायला. हे बघा भैया बस रे. हे बघा, हिमांशू बसतोय तिकडे.
हो. पिक्चर मस्त आहे का?
हा बघा बघा, तनिष्का बसतीये, मी पण बसतीये जेवायला.
पिक्चर लावला, संपला आता ब्रेक आला. चले मायना.
चला, हे बघा टेबलावर बसला. नको म्हणतीये बघा तनिष्का, म्हणते नको मला जेवायला.
चक्क नको.
ती जेवायला मागेल नंतर. चालते, चला तर मित्रांनो, या जेवायला.
या जेवायला.